साठी गेलेले आहेत आणि त्यांच्यासोबत anil parab आणि sanjay raut हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यामुळे ही भेट महत्त्वाची मानली जाते. खरं तर एकीकडे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येणार का, युती होणार का, या सगळ्या संदर्भात चर्चा सुरू असताना ही भेट होणं अत्यंत महत्त्वाची आहे. साधारणपणे जर विचार केला तर गेल्या 2 महिन्यामध्ये ही चौथी भेट आपण म्हणू शकतो. ही जी मेळाव्याची दृश्य आपण बघतोय, या मेळाव्याच्या निमित्ताने, मराठी भाषेच्या मेळाव्याच्या निमित्ताने हे raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आलेले दिसले होते. तब्बल 20 वर्षांच्या नंतर ते एकाच मंचावरती आले होते आणि त्यानंतर 3 वेळा हा भेटींचा सिलसिला असा सुरू राहिला. uddhav thackeray यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने raj thackeray यांनी matoshree वरती जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली होती. तर यानंतर आता गणपती उत्सवामध्ये raj thackeray यांच्या shivtirth निवासस्थानी uddhav thackeray हे आपल्या परिवारासोबत गेलेले होते आणि त्यानंतर आता ही चौथी भेट आहे गेल्या 2 महिन्यातली. त्यामुळे या भेटीला अनेक पैलू आहेत, अनेक अर्थांनी महत्त्वाची ही भेट मानली जाते. नेमकं कारण अद्यापही समोर आलेलं नाही आहे या भेटीचं, मात्र एक मोठी घडामोड आपण बघतोय. uddhav thackeray हे सध्या raj thackeray यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत आणि एकीकडे युतीच्या चर्चा होत असताना ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जनतेच्या मनात जे आहे, maharashtra च्या मनात जे आहे तेच होईल असं वक्तव्य uddhav thackeray यांनी वारंवार केलेलं आहे. त्यामुळे युती होणार का हे बघणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. आताची ही ब्रेकिंग बातमी आपण पाहतो आहोत. ही दृश्य गणपती उत्सवाच्या वेळची आहेत. raj thackeray यांच्या घरी uddhav thackeray हे आपल्या संपूर्ण कुटुंबियांच्या सोबत उपस्थित होते आणि गेल्या 2 महिन्यातली ही चौथी भेट uddhav thackeray raj thackeray यांची भेट घेत आहेत. आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर आपल्याला या भेटीच्या संदर्भात माहिती देत आहेत. अक्षय,
सध्या राज ठाकरेंच्या घरी shivtirth हे जे त्यांचे निवासस्थान आहे दादर शिवाजी पार्क इथे, त्या ठिकाणी uddhav thackeray पोहोचलेले आहेत. नेमकं कारण या मागचं अजून समजायला आलेलं नाहीये, मात्र थोड्याच वेळात ते देखील आपल्याला समजू शकेल. सध्या तरी हीच मोठी बातमी आहे, कारण की आपल्याला माहितीच आहे गणपतीच्या पहिल्याच दिवशी, गणपतीच्या प्रतिष्ठापनेच्या दिवशी uddhav thackeray सहपरिवार raj thackeray यांच्या घरी पहिल्यांदा पोहोचले. ते जवळपास 16 वर्षांनंतर ते raj thackeray यांच्या घरी गेलेले होते. त्यामुळे ही एक मोठी बातमी त्यावेळी झालेली होती, चर्चा त्यामुळे झालेल्या होत्या आणि आता पुन्हा एकदा uddhav thackeray हे raj thackeray यांच्या घरी पोहोचलेले आहेत. आता यावेळी केवळ uddhav thackeray नाही तर त्यांच्यावर sanjay raut आणि anil parab देखील पोहोचलेले आहेत. जर sanjay raut आणि anil parab या दोघांचा, दोन नेत्यांचा विचार केला तर हे शिवसेना ठाकरे गटाचे संघटनात्मक नेते आहेत. संघटनात्मक ज्या गोष्टी करायच्या असतील त्यासाठी किंवा म्हणजे युती असेल किंवा चर्चा असेल, महत्वाच्या पक्षाच्या संदर्भातल्या चर्चा असतील, या संदर्भातल्या चर्चा जर असतील तर त्यावेळी हे दोन नेते प्रकर्षाने त्या ठिकाणी उपस्थित असतात. त्यामुळे जर हे दोन नेते uddhav thackeray यांच्या सोबत आहेत तर कदाचित या भेटीच्या मागचा अर्थ हा असा असू शकेल की सध्या राजकीय घडामोडी ज्या घडतायत किंवा जे प्रेडिक्शन केलं जात आहे की uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र निवडणुका लढवतील, तर त्या संदर्भात ही बैठक असू शकेल. मात्र सध्या तरी ही शक्यताच आहे, हे प्रेडिक्शनच करावं लागेल, आपल्याला अंदाज बांधावा लागेल. अजूनही याबद्दलची अधिकृत माहिती ही समोर आलेली नाहीये. मात्र ही जी भेट होते आहे त्या भेटीमध्ये uddhav thackeray, sanjay raut, anil parab हे तीन नेते आहेत आणि त्या यांची भेट थेट raj thackeray यांच्याबरोबर होणार आहे. आता raj thackeray यांच्याबरोबर देखील काही नेते असण्याची शक्यता आहे, जसे की बाळा नांदगावकर असतील, संदीप देशपांडे असतील, जे मनसे पक्षासाठीचे महत्वाचे नेते आहेत, ते देखील असण्याची शक्यता इथे वर्तवण्यात येते.
ठीक आहे अक्षय, धन्यवाद माहितीसाठी. आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी वेदांत नेब आपल्याला माहिती देतात. आपण थेट जाऊयात. वेदांत.
ज्या प्रकारे आपण माहिती घेतली, काल 2 दिवसापूर्वी आपण बघितलं काँग्रेसचे एक नेते हे यांनी uddhav thackeray यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर याच भेटीमध्ये राज ठाकरेंसंदर्भात सुद्धा चर्चा झाली होती आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये raj thackeray येणार का या सगळ्या संदर्भातली चर्चा मागील काही दिवसांपासून सुरू आहे. मात्र काँग्रेसने सांगितले की आम्ही दिल्लीतील पक्षश्रेष्ठींसोबत चर्चा करू आणि त्याबद्दल त्यानंतर निर्णय घेऊ आणि त्यामुळेच एकीकडे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे एकत्र येण्याचा विचार चालू आहे. अद्याप सीट शेअरिंग बद्दल कुठल्याही प्रकारे अधिकृतरित्या माहिती समोर आलेली नाही किंवा त्या प्रकारची चर्चा झाली नसल्याचं सुद्धा नेत्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच आगामी महापालिका निवडणुकांच्या दृष्टिकोनातनं ही भेट महत्त्वाची ठरतीये. कारण आतापर्यंत आपण बघितलं काही कार्यक्रम असल्या किंवा मेळावा असला याच निमित्तानं uddhav thackeray आणि raj thackeray यांची भेट झाली होती. मात्र आज अधिकृतरित्या ही भेट आहे का की यामध्ये आगामी निवडणुकांसाठी आपण कसं पुढे जायचं, कारण यामध्ये uddhav thackeray यांच्यासोबत sanjay raut आहेत, anil parab सुद्धा आहेत आणि त्यामुळे हे तीन ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते raj thackeray यांना भेटायला जातात आणि त्यामुळे पुढची रणनीती काय असणार, म्हणजे मुंबई महापालिका आणि इतर ज्या महापालिका आहेत ज्यामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची ताकद आहे, जर हे पक्ष दोन एकत्र येत असतील तर पुढची नेमकी रणनीती कशी असावी या संदर्भात ही भेट आहे का, या सगळ्या संदर्भात आपल्याला तर अधिकृत या भेट झाल्यानंतर कळेल. मात्र ज्या प्रकारे काँग्रेसचे नेते uddhav ठाकरेंना भेटून गेले त्यामध्ये सुद्धा राज ठाकरेंचा हा विषय निघाला होता की मनसे पक्षाला आपण महाविकास आघाडीसोबत आगामी निवडणुकांसाठी घ्यायचं का आणि त्यामुळेच आता पुढची रणनीती ही मनसे आणि ठाकरेंची शिवसेना यांच्याकडनं आता पुढची रणनीती ठरवली जाईल. आणि जी आपण आता बघितलं की uddhav thackeray, sanjay raut आणि anil parab हे तीन महत्त्वाचे.
वेदांत, अगदी काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवतेय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरीताई पेडणेकर आपल्या सोबत आहेत. किशोरीताई, uddhav thackeray आणि raj thackeray यांची भेट होतीये. अर्थातच ही भेट यासाठी महत्वाची आहे कारण ज्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवरती युती होण्याचे संकेत दिले जात आहेत.
हा, निश्चितच येणाऱ्या महानगरपालिकेसाठी काही ज्या गोष्टी केल्या पाहिजे किंवा घडल्या पाहिजे ते प्रत्येक पक्षप्रमुख म्हणून करतायत.
हम्म हम्म
हे सत्ताधारी आजच्या घडीला इतके भ्रष्ट मंत्र्यांचं सगळं बाहेर येऊ नये इतका आत्मविश्वास त्यांचा वाढलेला आहे की जेणेकरून महाराष्ट्राच्या जनतेला, मुंबईच्या जनतेला गृहीतच धरतायत.
हम्म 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 हम्म
आणि जर ही दोघं, एक मराठी हिंदू किंवा ज्या वाताहत ते सगळ्याची, ते जर नीट करण्यासाठी ऑलरेडी आम्हाला किती कोणी हिनवलं की गेली 25 वर्षात जे आम्ही करून दाखवलंय ते यांच्या या गेल्या 5 वर्षात तर काहीच दिसत नाहीये.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आमचं भेटणं बोलणं म्हणजे आज स्वतः पक्षप्रमुख म्हणून उद्धवजी गेलेले आहेत, स्वतः अनिल आमचे परब आहेत, sanjay raut आहेत, मुख्य प्रवाहातले नेते आहेत आमचे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे जे घडतंय ते चांगलंच घडतंय आणि शिवसैनिकांना ह्या सगळ्या गोष्टी बघून किंवा एवं मतदारांना पण त्याच्याबद्दल बरं वाटतंय.
हम्म हम्म किशोरीताई, खरं तर या सगळ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना दिसत होत्या.
येस, बोला.
म्हणजे भाजपने असा दावाच केलेला आहे की यावेळेला आमचाच महापौर होणार, मात्र शिवसैनिक म्हणून, शिवसेनेच्या नेत्या म्हणून तुम्ही या सगळ्याकडे नेमकं कसं बघताय?
हा,
कारण ज्या वेळेला भाजप दावा करतो तेव्हा संजय राऊतांनी उत्तरही दिलं होतं की मराठीच महापौर आपल्याला हवाय आणि भाजपचा जर महापौर होणार असेल तर तो मराठी नसेल.
नाही, मुळामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो कॉन्फिडन्स वाढलेला आहे तो कॉन्फिडन्स राहुल गांधींनी दाखवला, कशामुळे वाढला, कसा वाढला, बरोबर ना.
हम्म हम्म हम्म
आणि आता जनता त्याबाबत अलर्ट झालेली आहे.
हम्म
त्यामुळे आम्ही आमच्या केलेल्या कामांबद्दल आज मुंबईबरोबर आम्ही जे कंटिन्यू आजही 3.5 वर्ष 4 वर्ष होत आली, नगरसेवक नाहीये कोणी आहे, तरी आम्ही आमच्या वॉर्डमध्ये जिथे जिथे आहोत तिथे आम्ही लोकांशी कनेक्ट आहोत, कामं करतोय, फंड देत नाहीये, आमच्यावर अन्याय करतायत, लोकांवर अन्याय करतायत.
हम्म ठीक आहे. हम्म हम्म हम्म
ते शिंदे गटात गेले नाही, जे बीजेपीत गेले नाहीत, त्यांना एकही पैशाचा फंड मिळत नाहीये, पण तरी पण आम्ही लोकांशी कनेक्ट आहोत वेगवेगळ्या ह्यानी.
हम्म हम्म
आणि लोकांना आता दिसतंय कशी गळचेपी चालली आहे सगळ्याची, अख्खी महानगरपालिकेचे सगळे ठेवी कशा लुटल्या गेल्या आहेत.
ठीक आहे, ठीक आहे किशोरीताई, धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी. त्यामुळे औत्सुक्याचं ठरणार आहे या बैठकीच्या नंतर नेमकं काय घडतं हे. तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर आपल्याशी संवाद साधत होत्या. आपण बघतोय आताची ही मोठी बातमी, uddhav thackeray हे raj thackeray यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. raj thackeray यांच्या shivtirth या निवासस्थानी या दोन्ही बंधूंची भेट होतीये.
गेल्या 2 महिन्यामधली ही चौथी भेट आहे, तर महिन्याभरातली ही दुसरी भेट आपण म्हणू शकतो. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून जेव्हा हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये हे सगळे एकत्र आलेले होते आणि या मेळाव्याच्या निमित्तानं ही पहिली भेट त्यांची झालेली होती. वेदांत नेब आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट्स देतात, आपण थेट जाऊयात. वेदांत.
नाही, ज्या प्रकारे आपण बघितलं तर मुंबई महापालिका विशेष करून लक्ष केंद्रित केलं जाणार आहे ठाकरेंची शिवसेना आणि मनसेकडनं. आणि जसं आपण बघतोय नेत्यांमध्ये sanjay raut आणि anil parab सुद्धा uddhav thackeray यांच्या सोबत आहेत आणि काही जबाबदाऱ्या या काही नेत्यांना देण्यात येणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं कदाचित आजच्या या सगळ्या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते.
हम्म हम्म
कारण जर जागा वाटप वर चर्चा करायची आणि पुढे जायचं तर काही नेते जे खास करून मुंबई महापालिकेच्या दृष्टिकोनातनं त्यांना सगळा अनुभव आहे अशा काही नेत्यांवर जबाबदारी दिली जाऊ शकते आणि त्यामुळेच आपण बघतो anil parab सुद्धा या बैठकीमध्ये uddhav thackeray यांच्या सोबत आहेत.
हम्म
जसं मी आधी सुद्धा सांगितलं की महाविकास आघाडीमध्ये सुद्धा raj thackeray हे येणार का किंवा राज ठाकरेंसाठी महाविकास आघाडीतील इतर पक्ष अनुकूल आहेत का याबाबत सुद्धा चर्चा आजच्या या बैठकीत केली जाऊ शकते.
हम्म हम्म
आपण बघितलं आज आतापर्यंत ज्या भेटी झाल्या मागील काही दिवसांमध्ये पहिली भेट म्हणजे दोन भाऊ एकत्र आले ते मेळाव्याच्या निमित्तानं मराठीचा मुद्दा होता, त्यानंतर uddhav thackeray यांच्या वाढदिवसाला आणि तिसरी वेळ आपण जर बघितली तर ganesh उत्सवाच्या दरम्यान सुद्धा आपण या दोन भावांना एकत्र बघितलं.
हम्म
मात्र आजची जी भेट आहे ही पूर्वनियोजित भेट होती असंही कळतंय, कारण वेळ एकमेकांचा बघून ही भेट ठरवली गेलेली आहे आणि त्यामुळे काही नेत्यांना सुद्धा सोबत घेतलेलं आहे जेणेकरून पुढची जी चर्चा आहे युती संदर्भातली ती चर्चा करता यावी, कारण आतापर्यंत तशा प्रकारची चर्चा ही दोन भावांमध्ये झालेली नाहीये आणि आता अधिकृतरित्या नेत्यांसोबत ही चर्चा पुढे जावी या दृष्टिकोनातून आता दोन भावांकडनं प्रयत्न केल्याचं दिसतंय.
हम्म बरं. हम्म
यामिनी.
अगदी वेदांत, आपण ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांसोबत सुद्धा बोलत होतो, त्यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की आगामी सगळ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या दोन भावांची भेट होतीये, त्यामुळे आता शिवसैनिकांमध्ये आणि मनसैनिकांमध्ये सुद्धा उत्साह वाढतोय.